मानसिक तणावाने त्रस्त असल्याने आधी गळफास घेण्याचा प्रयत्न केला. तो विफल ठरल्याने त्याने घरातील दोन्ही सिलेंडर लिकेज केले आणि सिलेंडरचा स्फोट झाला. या आगीत तो इसम तर जागीच संपला, मात्र त्यात साळ्याच्या मुलाचा सुद्धा अंत झाला. यात मृतकाचे वडील सुद्धा गंभीर जखमी झालेत. ही धक्कादायक घटना वरुड तालुक्यातील भवानी चौकात दोन एप्रिलच्या सकाळी पहाटे वाजता घडली. स्फोट झाल्याने अचानक झोपेतून नागरिक जागे होऊन घटनास्थळी धाव घेतली. मात्र याच ठिकाणी अग्निशमन दल, नगरपरिषद प्रशासन वेळेवर दाखल न झाल्याने नागरिकांमध्ये चांगलाच रोष दिसून आला.
वरुड शहरातील भवानी चौक परिसरात पहाटे चार वाजताच्या सुमारास दोन सिलेंडरच्या भीषण स्फोटात दोन जण ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दिनांक दोनला पहाटे चार वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळावर दाखल झाले, परंतु अग्निशमन दल व नगर परिषद प्रशासनाचे अधिकारी मात्र वेळेवर हजर होऊ न शकल्याने परिसरातील नागरिकांनी खेद व्यक्त केला आहे. शंकर बुले वय पंचावन्न वर्ष व ऋषिकेश चौधरी वय पंचवीस वर्ष, दोघेही राहणार भवानी चौक असे मृतकाचे नाव आहे, तर श्याम चौधरी असे गंभीर जखमीचे नाव आहे. शंकर बुले हा मानसिक तणावात असल्यामुळे त्यांनी हा स्फोट घडवून आणल्याचे घटनास्थळावर बोलले जात आहे. घटनेच्या वेळी शंकर बुले यांनी दोराच्या साह्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या अगोदर त्याने बाथरूममधील सिलेंडर व किचनमधील सिलेंडर हे दोन्ही सिलेंडर लीकेज करून ठेवलेले होते. त्यामुळे या दोन्ही सिलेंडरचा स्फोट होऊन घराला आग लागलेली होती. घराला आग लागल्याचे मृतक ऋषिकेश व त्याचे वडील श्याम चौधरी यांना कळताच त्यांनी वर जाऊन दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करताच या दोघांना आगीने भस्मसात केले. यामध्ये ऋषिकेश याचा जागीच मृत्यू झाला असून त्याचे वडील श्याम हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नागपूर येथे मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. घटनेची माहिती पहाटे चार वाजताच्या वाऱ्यासारखी शहरात पसरताच नागरिकांनी घटनास्थळावर एकच गर्दी केली होती. काही सुज्ञान नागरिकांनी पोलिसांना याबाबत माहिती देताच पोलीस ताबडतोब घटनास्थळावर दाखल झाले, परंतु नगरपालिकेचे अधिकारी व अग्निशमन दलाचे अधिकारी मात्र वेळेवर घटनास्थळावर पोहोचू शकले नसल्यामुळे नगरपरिषद प्रशासनाविरोधात परिसरातील नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. मृतक शंकर हा मेंटली डिस्टर्ब असल्याने त्याची पत्नी ही काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेली होती. मृतक शंकरला मूलबाळ नसल्यामुळे तो एकटाच घरी होता. अशातच त्याने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु सोबतच दुसऱ्यांना सुद्धा घेऊन जाणार असे त्यांनी कृत्य केले. त्यामुळे साळ्याचा मुलगा ऋषिकेश याचा सुद्धा बळी गेला व साळा श्याम हा नागपूर येथे मेडिकल हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. मात्र साळ्याची पत्नी सुदैवाने या गंभीर स्फोटामध्ये बचावली असल्याचे बोलल्या जात आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा शहरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.